देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सध्या परिस्थितीला महाराष्ट्र राज्यात कहार, भोई, केवट, मल्हार सर्व जाती इतर मागास प्रवर्गात NTB वर्गात मोडत असताना या प्रवर्गात जवळपास 150 जाती आहेत. परंतु सर्व स्पर्धेच्या युगात आम्ही अल्पसंख्याक असल्याकारणाने इतर मागासवर्ग प्रवर्गातून टिकू शकत नाही. तसे पाहता आमच्या समाजातील सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक परिस्थिती खूप नाजूक आहे. आमच्या समाजामध्ये मासेमारीसारखी व्यवसाय आम्ही करत असल्यामुळे अजूनही आम्ही मूलभूत प्रश्नांपासून दूर आहोत. त्यामुळे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी इतर राज्याप्रमाणे आम्हालाही अनुसूचित जाती प्रवर्गामध्ये समाविष्ट करून आमच्यावरील अन्याय दूर करावा, असे ग्लोबल कहार संघटनेच्या राष्ट्रीय अध्यक्षा संगीता कचरे यांनी माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य एकनाथजी शिंदे यांना 3 जुलै रोजी गंगाखेड तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. कहार, भोई, केवट, मल्हार इतर राज्यांमध्ये म्हणजे त्रिपुरा, ओरिसा व वेस्ट बंगालवरील जातींना स्वातंत्र्य प्राप्तीनंतर अनुसूचित जातीचा दर्जा देऊन समाविष्ट करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये मोजक्या ठिकाणी कमी प्रमाणामध्ये अल्पसंख्या असल्याकारणाने आजपर्यंत आमची शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक प्रगती होऊ शकली नाही. त्यामुळे महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे या आरक्षणाच्या मागणीला मान्यता देऊन अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करून घ्यावे, असे माननीय तहसीलदार गंगाखेड यांना निवेदनावर सोपान कचरे, विठ्ठल इंडोके, भरत कचरे, देवमन कचरे, जनाबाई भुगासे, शालूबाई लुचारे, मुक्ताबाई निजले, अनुसया कचरे, उर्मिला कचरे, शोभा कचरे, एस. के. कचरे, यशोदा गहिरे, छत्रपती गहिरे, राधा कचरे, नवनाथ अहिरे इत्यादींच्या स्वाक्षऱ्या आहे.
24 रोजी येथे आम्ही आमच्या कहार समाजाच्या आरक्षणाबद्दल निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. तर विषय आहे कहार, भोई, केवट, मल्हार तत्सम जाती उपजातींना SC प्रवर्गातून आरक्षण मिळण्याबाबत.
आम्ही इथे कहार समाज व तत्सम जातीला आरक्षण मिळावं यासंबंधी इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आमचा भोई कहार समाज हा अत्यंत गरीब आहे. भटकंती करताय इकडे तिकडे, नद्या नाल्या वाळल्यास इकडे तिकडे फिरताय. त्यामुळं आमचा समाज शिक्षणापासून कोसो दूर आहे. आमचे मुलं अडाणी असल्यामुळे त्यांना कुठलाही लाभ घ्यायचा काही काही कळत नाही. आमच्या इंग्रजाच्या काळामध्ये आम्हाला 12.5% आरक्षण होतं. ते 12.5वरून आज 2.5वर आणून टिकून त्याच्यात बी म्हणजे अजून कमी करण्याचा विचार शासनाचा.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल सावने.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.